दिवा म्हात्रे गेट येथे श्री साई प्रतिष्ठान आई माऊली मंडळांनी साकारलेला हा नवरात्री उत्सवचा सेटअप अतिशय सुंदर आणि अतिशय देखणा आहे. शिवाजी महाराजांची घोड्यावर स्वार असलेली मूर्ती पाहून तर अतिशय मन प्रसन्न होण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे आपण जर पुढे गेलात तर आतला सभामंडपसुद्धा अतिशय सुंदर आणि अतिशय देखणा राजवाडा बनवलेला आहे. महाराजांचा जो तिथे सुद्धा जे महाराजांची पुतळा किंवा हे जो सेटअप बनवलेला आहे खूप छान बघण्यासारखं, अतिशय नयनरूप असं इथे हे बनवलेलं आहे. खूप छान असे झुंबर लावलेले आहेत. खूपच सुंदर अशी ही कलाकृती सादर करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे, प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे. दिव्यामध्ये अशा प्रथमच मोठमोठ्या संकल्पना छोट्याशा जागेत करताना खूप आनंददायी या मंडळाने वातावरण निर्माण केलेलं आहे. साईबाबांची मूर्ती तर पाहता क्षणी मन प्रसन्न होऊन जातं आणि तिथला जो देखावा आहे तो अतिशय सुंदर कलर आणि खूपच छान असं बनवलेलं आहे. आपण एकदा भेट देऊन खरोखरच या मंडळाचं आपण अभिनंदन करावं. आपण या मंडळाने केलेला हा साईबाबांचा मूर्ती असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा असू दे, खूपच छान असं बनवलेलं आहे आणि हे पाहण्यासारखं आहे. आणि दिव्यामध्ये अशा चांगल्या मंडळाने जे पुढे होऊन सामाजिक काम करतात, खूपच छान असं हे आपण पाहू शकता. छत्रपती आणि हे आपण समोर आता पाहत आहे, हे सुद्धा एक देवी बसवलेली आहे आणि देवीचं सुद्धा सेटअप एकदम छान, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी देवीची मूर्ती जरी छोटी असली तरी खूप छान असं डिझाईन सुद्धा इथे आपण फुलाच्या माळा वगैरे खूपच सुंदर बनवलेलं आहे. आपण पाहू शकता खूपच छान. आणि देवीची मूर्ती सुद्धा सुंदर छोटीशी आहे, पण सजावट अतिशय देखणी आणि एवढी सुंदर केलेली आहे की पाहता क्षणी मन प्रसन्न होऊन जातं आणि खूप छान असं इथे हे वातावरण निर्मिती तयार केलेली आहे. नवरात्र उत्सव जोरात चालू आहे आज, तर खूप रेड कलर, दुसरा कलर म्हणजे लाल कलर
तुझी
आहे.